पुसेसावळी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आयोजित शासन आपल्या दारी कार्यक्रमाचे आयोजन तहसीलदार खटाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी पुसेसावळी मंडळातील सर्व महसुली गावांमधून मोठ्या संख्येने नागरिकांनी हजेरी लावली. यावेळी शिधापत्रिकेतील मयतांची आणि विवाहानंतर इतर ठिकाणी स्थानांतरित झालेल्यांची नावे कमी करणे, नववधू तसेच नवजात बालकांची नोंद वाढवणे, शिधापत्रिका ऑनलाईन करणे, वारस नोंद, ऑनलाईन सातबारामधील चुकांच्या नोंदी दुरुस्ती, आणेवारी दुरुस्ती, उत्पन्नाचे दाखले, रहिवाशी दाखले, चौकशी अहवाल, आधार अपडेट्स वगैरे सारखी सर्व कामे कागदपत्री पूर्तता असलेल्यांची एकाच ठिकाणी आणि एकाच हेलपाट्यामध्ये झाल्याने तसेच कागदपत्री पूर्तता नसलेल्यांना पूर्णतः मार्गदर्शन मिळाल्याने नागरिकांनी माननीय बाई माने, संजय गांधीचे नायब तहसीलदार खटाव, वडूज पुरवठा शाखेचे माननीय श्रीनिवास कदम, माननीय धीरज, माननीय वाघ, माननीय विशाल थोरात, माननीय शंकर चाटे, मंडलाधिकारी पुसेसावळी माननीय दीपक काटकर, गाव कामगार तलाठी पुसेसावळी यांच्यासह मंडळातील सर्व गाव कामगार तलाठी माननीय चंद्रकांत होळकर, कोतवाल पुसेसावळी, मंडळातील सर्व कोतवाल आणि महाई सेवा केंद्र चालक विष्णू सूर्यवंशी यांचे आभार मानले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.